नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Sambar म्हटला की सांबाराची ओळख सांबार मसाल्यापासूनच होते. आणि हा जो सांबार मसाला ना आपण घरात बनवला आपल्या जिन्नसाने तर अगदी अप्रतिम त्याचा चवही होते आणि सुगंध अगदी म्हणाल ना घरभर पसरतो. तर तोच मसाला तुम्हाला आज मी दाखवणार, अगदी परफेक्ट रेसिपी आहे आणि त्याचबरोबर अगदी रेस्टॉरंट पद्धतीने Sambar. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे सगळे जिन्नस आपल्याला एक एक करून भाजून घ्यायची, एकत्र मात्र भाजायची नाही, कारण कमी जास्त कुठे भाजली जातात म्हणून एक एक करून भाजायची. तीन चमचे मोठे घ्यायचे धणे, त्याला हलके अगदी भाजायचे, रंग थोडासा बदली होतो, सुवास येऊ लागतो म्हणजे धणे भाजले गेले. धणे काढून घ्यायचे एका ताटात. मग पुन्हा त्याच्यामध्ये आपण घालायचे दोन चमचे चण्याची डाळ, ती सुद्धा आपण अगोदर हलकीशी भाजून घ्यायची. जरासा रंग बदली झाला की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायची उडदाची डाळ टाकायची एक मोठा चमचा, त्याचबरोबर एक अर्धा चमचा मेथी दाणे घ्या किंवा छोटासा चमचा मेथी दाणे घ्या. एवढा घेतल्यानंतर त्यालाही हलकंसं भाजायचं आहे. चण्याची डाळ अगोदर भाजली गेलीत आणि त्याचबरोबर उडदाची डाळ पटकन भाजली जाते आणि मेथी दाणेसुद्धा तेही काढून घ्यायचे. त्याच पॅनवरती घालायचे दोन चमचे तांदूळ, ते सुद्धा पटकन भाजले जातात म्हणून अगोदरच अशाच पद्धतीने एक एक करून सगळे जिन्नस भाजून घ्यायची. त्याच्याने Sambar मसाला आपली मस्त बनतो. एक चमचा घ्यायचा आपण जिरं, ते सुद्धा भाजलं गेलं, तेही घातलं. आता घालायचे आपण याच्यामध्ये सुकं खोबरं तीन चमचे, त्याचबरोबर इथे बेडकी मिरच्या घेतल्यात आणि नंतर घेतल्यात काश्मीरी मिरच्या, तिखट जराही घेतलेल्या नाहीयेत, अशा क-, रंगासाठी घेतल्यात. त्याचबरोबर कढीपत्ता आणि जरासं आपण भाजून घेतल्यानंतर त्याचबरोबर आपण इथे घालायचे चिंचेचा तुकडा. चिंचेचा तुकडा अगदी थोडासाच घालायचा, जास्त असा नाही, म्हणजे लिंबाच्या आकाराचा म्हटलं ना तर त्यापेक्षा थोडासा कमी. तेवढा घातल्यानंतर खोबरं पटकन भाजलं जातं, सुका मिरच्यासुद्धा. जरासा रंग बदली झाला की आपण हे जी बाकीची जिन्नस त्यात पुन्हा घालायची. आता ही सगळी जिन्नस आपण पुन्हा चांगली अगदी दोन तीन मिनिटं त्याला चांगली परतून घ्यायची, हलकीशी भाजून परतून घ्यायची, नंतर ही काढायची आणि बघा आता चांगली अगदी भाजली गेली. अशा पद्धतीने मसाला भाजला गेल्यामुळे आपला Sambar मसाला अगदी अप्रतिम बनतो. अगदी परफेक्ट रेसिपी, कुठेही चुकत नाहीये आणि तुम्हाला कुठूनही बाहेरून आणायची सुद्धा गरज नाहीये. आता सगळा हा जो जिन्नस आपण याच्या मिक्सरमध्ये घालायची, घातल्यानंतर एक चमचा घालायची हळद, त्याचबरोबर आपण तिखट कुठल्याही मिरच्या घेतलेल्या नाही म्हणून इथे मी दोन मोठे चमचे लाल तिखट घेतले. आणि नंतर आपण इथे घालायचे हिंग, हिंग जास्त प्रमाणात घातलं तरी चालेल. आता हे घातल्यानंतर आपण याला चांगलं अगदी वाटून घ्यायचं. तर बघा आपला हा Sambar मसाला अगदी मस्त झालाय, रंगही सुरेख आलाय आणि ह्याचा सुवास अगदी घरभर दरवळतो. आता नंतर हा Sambar मसाला तुम्ही एखाद्या कोरड्या अगदी काचेची बरणीमध्ये भरून ठेवू शकता, पाच महिने सुद्धा काही होत नाही. पण माझ्या मते मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही दोन दोन महिन्यांनी जर Sambar मसाला केला ना थोडा थोडा करून, तर त्याची चव ना आणखीन जास्त होते, कारण तो ताजा ताजासा होतो. पाच महिन्यानंतर ना तो थोडासा त्याचा अगदी चव जराशी त्याची अगदी बदली होऊ लागते. तर ती होऊ नये म्हणून तुम्ही दोन दोन महिन्यांनी अशा पद्धतीने Sambar मसाला करायचा, म्हणजे त्याच्याने Sambar अगदी मस्त बनतो. आता बघा हा Sambar आपण काढून घेतले. आता आपण Sambar मसाला काढलाय तर आता Sambar बनवूया.
इथे उडद सॉरी तुरीची डाळ आहे ना, इथे मी पंधरा वीस मिनटं अगोदर भिजवली होती. त्याच एक वाटी घ्यायची, दोन छोटेसे टोमॅटो घ्यायचे आणि ते भोपळा, शेवगाच्या शेंगा आणि एक कांदा. आता हे घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालायचे वांगी. इथे वांगी असेल तर घाला, नसेल तर हरकत नाही, पण नाही तुमच्या ज्या आवडीच्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या घालू शकता. पाण्यामध्ये मी कापून ठेवलं तर त्याही घातल्या. हळद घालायची, त्याचबरोबर लाल तिखट आणि नंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण इथे चवीपुरतं मीठ. आणि सगळ्यात शेवटी आपण जो सांबार मसाला करून ठेवला होता तो दीड चमचा याच्यामध्ये घालायचा. इथे तुम्हाला बाहेरून आणलेला सांबार मसाल्याची काही आता गरज नाही, कारण हा सांबार मसाला इतका अप्रतिम बनतो ना, त्याच्याने सांबार मसाल्याची चवच वेगळी होते. आता बघा सांबारच चांगला बनायला लागतो. आता थोडंसं मिक्स करायचं आणि कुकर आपण काय करायचं याच्यामध्ये ना, आता कुकर बंद करण्या अगोदर आपण दोन जिन्नस घालणार आहोत. एक म्हणजे गूळ आणि त्याचबरोबर चिंचेचा तुकडा. गुळाऐवजी तुम्ही साखर घालू शकता. आता कुकर बंद करायचे आणि तीन शिट्या आपण याला घ्यायच्या. तीन शिट्या घ्यायच्या, अगदी तीन शिट्याने भाज्या अगदी चांगल्या शिजल्या जातात. तीन शिट्या घेतल्यानंतर जे हवा जाऊ द्यायची, थंड करायचं जरा कुकर आणि पटकन खोलून घ्यायचे. आता उघडल्यानंतर बघा इथे आपल्या भाज्या चांगल्या शिजल्या गेल्या. तर आता इथे ज्या शेवगाच्या शेंगा ना त्या आपण काढून घ्यायच्या. आणि भाज्या अगदी स्मॅश करायची गरज नाही, त्याच्यात थोडीशी वांगी भोपळा असलाच पाहिजे, तर आणखीन सांबार छान लागतो. तुम्ही कधीही रेस्टॉरंटमध्ये बघितलं तर त्यांच्यामध्ये भाजीचे तुकडे नक्कीच असतात, ते कधीही स्मॅश केलेलं त्यांचा सांबार कधीही नसतो. नंतर याच्यामध्ये आपण गरम पाणी तुम्हाला जितकं पातळ करायचं तितकं घालायचं. आता मी जास्त काही पातळ करत नाही, कारण मला एकदम जास्त पातळ आवडत नाही. आणि अशा पद्धतीने केल्यानंतर त्याला थोडंसं चांगलं याला उकळू द्यायचं, म्हणजे चांगलं शिजू द्यायचं. आता हा सांबार सांबार जो आहे ना आपण काय करूया, दुसऱ्या गॅसवरती ठेवून आपण तिथे फोडणी देऊया, कारण बराचसा शिजला गेलाय. तेल गरम करायचं चांगल्यापैकी, दोन चमचे घालायचे, जिरं घालायचे व उडदाची डाळ घालायची आणि त्याचबरोबर जराशी आपण हल मेथी दाणे. आणि उडदाची डाळ जेव्हा हलकीशी जरा रंग बदली झाला का जिरं पटकन भाजलं जातं, मग सुक्या मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घालायचे आणि त्याचबरोबर हिंग घालायचे. आता हिंग घातल्यानंतर पटकन फोडणी पटकन होते. आता पटकन फोडणी आपण या सांबारामध्ये सांबारमध्ये घालायची. आता बघा आपला सांबार मसाला अगदी या फोडणीने आणखीन चव त्याची मस्त बनते अशा पद्धतीने. जेव्हा वरून आपण घालतो ना मसाला, सॉरी जेव्हा फोडणी तर मस्त बनते. कुकरचं झाकण लावल्यानंतर दोन मिनटं त्याला शिजवलं आहे आणि आता शेवगाच्या शेंगा घातल्यानंतर ते फक्त दोन मिनटं शिजवायचं आणि पटकन आपला हा सांबार अगदी मस्त रेस्टॉरंट पद्धतीने अगदी रेडी होतो, अगदी छान बनतो. आणि या सांबार मसाल्यामुळे सांबारची चव अगदी अप्रतिम बनते. तर पटकन आपण याला इडलीवरती घालून याला खायला सुरुवात करू शकतो. तर बघा किती मस्त असा आपला सांबार रेडी झाला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने सांबार मसाला बनवायचा आहे. एखाद्यात मस्त आपली तुम्ही स्टोअर करून ठेवायचं आहे. कधी आपल्याला वाटलं की पटकन आपला पण सांबार बनतो, काही वेळ लागत नाही. आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांबार सांगितलं आहे, झटपट बनतो आणि अगदी बनेल सुद्धा रेस्टॉरंट पद्धतीनेच. तर चला जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.